गेली 60 वर्षांच्या विश्वसनीय परंपरा असलेल्या वैशाली बॅग हाऊस अकोलेच्या यशस्वीतेनंतर आम्ही घेऊन आलोय संगमनेर शहरामध्ये भव्य वातानुकूलित बॅग मॉल म्हणजेच वैशाली बॅग मॉल. या ठिकाणी तुम्हाला मिळेल पेन पाऊच पासून ते ट्रॉली सूटकेस बॅग पर्यंत सर्व काही एकाच छताखाली. Ladies purse, office bag, school bag, sack, प्रवासी बॅग, ट्रेकिंग बॅग आदी सर्व प्रकारच्या बॅग वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तसेच विविध रंगसंगतीमध्ये उपलब्ध. नामांकित कंपन्यांच्या दर्जेदार उत्पादनांवर 75% पर्यंत भरघोस discount. Vaishali bag mall, Abhang petrol पंपासमोर, सुरभी आईस्क्रीमच्या वर, Akole road, Sangamner. Proprietor Deepali Rasane, 9750155959. शिक्षण ही केवळ एक नोकरी नसून ती एक सामाजिक जबाबदारी आहे. प्राचार्य के. जी. खेमनर यांनी ही जबाबदारी आयुष्यभर प्रामाणिकपणे निभावली. त्यांच्या कार्याचा आदर्श सर्व शिक्षकांनी घ्यावा, असे गौरवोद्गार माजी शिक्षणमंत्री बाळासाहेब थोरात यांनी काढले. प्राचार्य के. जी. खेमनर यांच्या सेवापूर्ती निमित्तानं सिद्धिविनायक लॉन्स, संगमनेर या ठिकाणी आयोजित कार्यक्रमात माजी मंत्री बाळासाहेब थोरात हे प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. तर या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे होते. सह्याद्री विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य म्हणून खेमनर यांनी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी 34 वर्षे अखंड आणि निष्ठेची सेवा केली. सकाळी 6 वाजता शाळा उघडण्याची आणि सायंकाळी विद्यार्थ्यांनंतर गेट स्वतः बंद करण्याची सवय ही रोजची त्यांची होती. ही त्यांच्या कर्तव्यनिष्ठेचं प्रतीक ठरली. 34 वर्षांच्या सेवाकाळात फक्त 15 दिवस रजा घेणाऱ्या या शिक्षकानं शिक्षण क्षेत्रामध्ये सेवाभाव, विनम्रता आणि कणखर शिस्तीचा आदर्श निर्माण केला. यावेळी व्यासपीठावर माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, राजहंस दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह देशमुख, पुष्पाताई खेमनर, लक्ष्मणराव कुटे, शंकरराव खेमनर, चंद्रकांत कडलक, सीताराम वरपे, तालुका काँग्रेसचे अध्यक्ष अजय फटांगरे, रिपब्लिकनचे नेते बाळासाहेब गायकवाड, प्राध्यापक बाबा खरात, ॲडव्होकेट लक्ष्मण खेमनर, विक्रम थोरात, रावसाहेब खेमनर, उमेश डोंगरे, उपप्राचार्य Sanjay Surse, SM Khemnar, MY Dighe, Surekha Dighe, Sahadu Khemnar, Vishnupant Rahatal यांच्यासह सह्याद्री शिक्षण संस्थेचे संचालक आणि विविध पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. तर पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे यांनीही कार्यक्रमापूर्वी खेमनर यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी सह्याद्री संस्थेतील शिक्षकांच्या वतीनं विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती, मानपत्र आणि सन्मान चिन्ह देऊन खेमनर दाम्पत्याचा सत्कार केला गेला.
सन्मान्य व्यासपीठास तुमचे लाडके प्राचार्य म्हणजेच माझे आजोबा सेवानिवृत्त होत आहे. आज जेवढा आनंद तुम्हाला होत आहे त्यापेक्षा जास्त आनंद मला होत आहे, कारण की मी झोपेत असताना अण्णा शाळेत जात असत आणि मी झोपायच्या तयारीत असताना अण्णा घरी येत असत. रविवारी सुद्धा अण्णा घरी असत नव्हते, त्यामुळे आमचे सर्व हट्ट पुरवले जात नव्हते. आज अण्णा सेवानिवृत्त होत आहे, त्यामुळे आमचे सर्व हट्ट पुरवले जातील जातील जातील. माझ्या अण्णाला सेवानिवृत्तीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
माझे वडील म्हणजे माझ्या जीवनाचा आदर्श.
शिक्षक म्हणून त्यांनी समाज घडवला आणि बाबा म्हणून त्यांनी मला घडवलं. त्यांचा स्वभाव कठोर पण प्रेमळ. त्यांची शिस्त बहुत म्हणजे खूप कठोर होती. त्या पाठीमागे त्यांना त्या शिस्तीमागं मला खूप शिकायला मिळालं. त्यांची कुटुंबासाठी खूप तडजोड आणि त्या तडजोडीत त्यांनी स्वतःसाठी काहीही मागितलं नाही. त्यांनी आयुष्याच्या प्रत्येक वाटेवर मला सावलीसारखी साथ दिली. आई वडिलांची सेवा कशी करायची याचे संस्कार त्यांच्याकडून मिळाले. त्यांची समाजात, गावात जी ओळख आहे त्याचा मला खूप अभिमान आहे. माझ्या वडिलांना सेवापूर्ती गौरव समारंभानिमित्त समारंभाच्या खूप खूप शुभेच्छा.
त्यांच्या चेहऱ्यावर जो प्रामाणिकपणा आहे, जे सरळ वागणं आहे, ते त्यांच्या चेहऱ्यावर खरं तर आपल्याला बघायला मिळतं. म्हणजे असं हे व्यक्तिमत्व खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी आपल्यामध्ये आज बसलेलं आहे. त्याचबरोबर सरांनी अनेक उल्लेख त्या ठिकाणी केला. सरांनी सांगितलं, खरंच सरांनी, की त्यांचं शिस्त किती आहे, काम करण्याची पद्धत कशी त्या ठिकाणी आहे, वेळेचं बंधन किती पाळलं पाहिजे आपल्या जीवनामध्ये, हे त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं. आणि खरं तर आश्चर्याची गोष्ट अशी आहे, साहेब सरांनी त्या दिवशी पत्रिका देण्यासाठी माझ्याकडे आले होते, त्यावेळेस आमची बरीच चर्चा झाली की काय कसं काय. आता त्यांनी त्यामध्ये सांगितलं, माझ्या 34 वर्षाच्या कार्यकाळामध्ये फक्त 15 सुट्ट्या घेतलेल्या आहेत. 15, 34 वर्षाच्या कालखंडामध्ये 15 सुट्ट्या. आणि त्या पण कशासाठी घेतल्या विचारलं तर ते म्हणले, माझी आई वारली तेव्हा त्या कार्यामध्ये 7-8 दिवस ते दहाव्याचं ते 8 दिवस त्यामध्ये गेले. घरामध्ये 1-2 लग्न कार्य झाले, त्या लग्न कार्यात 1-2 त्या ठिकाणी आमच्या ते 4-5 दिवस त्यामध्ये गेले. असे 15 सुट्ट्या फक्त आयुष्यातले त्यांनी त्या काळामध्ये घेतले. म्हणजे कामावरती किती निष्ठा असावी, प्रामाणिक म्हणजे किती का आपलं काम किती प्रेम असावं, याचं सरांपेक्षा एक वेगळं उदाहरण त्या ठिकाणी असू शकत नाही. त्याचबरोबर वेळेचं बंधन, शिस्त, बरेच लोक इथं उल्लेख केला की सरांची पद्धत आहे की 6 वाजता कॉलेजच्या गेटवर त्या ठिकाणी सर असतात. म्हणजे कॉलेज उघडायला सर त्या ठिकाणी स्वतः पोहोचतात त्या ठिकाणी. अनेक वेळा असा अनुभव आला तो शिपाई उशीर आला म्हणून सरांना गेटवर थांबून राहायला लागलं. सरांनी मला सांगितलं, असं 2-3 वेळा झालं. नेमके डॉक्टर साहेब तिथून चालले होते, सरांनी मला बघितलं, डॉक्टरांनी मला बघितलं की का गेटवर का उभे एवढे सकाळी, ते म्हणे शिपाई येतोय, चावी नाहीये म्हणून थांबलोय. ते सर म्हणले, मी नंतर काय केलं की 2 चाव्या बनवून घेतल्या, एक माझ्याकडे ठेवली, म्हणजे शिपाईची वाट बघायची गरज राहिली नाही. पण त्यांनी तत्व काही बदललं नाही, वेळ काही बदलली नाही, ते 6लाच तिथं गेले, 6लाच गेट उघडून त्यांनी त्यांचं काम चालू केलं. म्हणजे एवढं शिस्तप्रिय हे व्यक्तिमत्व हे सर आपल्याला खरं तर लाभले.
महाराष्ट्रातील अत्यंत नावाजलेल्या अशा शिक्षण संस्थेमध्ये किसन खेमनर सरांनी तब्बल 32 वर्ष या ठिकाणी सेवा दिलेली आहे आणि आज प्रदीर्घ अशा सेवेनंतर ते सेवा निवृत्त होत आहेत. वयोमानानुसार त्यांची सेवानिवृत्ती होत आहे. आज शेवटपर्यंत म्हणजे एक शिक्षक म्हणून त्यांनी काम करायला सुरुवात केली, परंतु संगमनेर शहरातल्या अत्यंत प्रतिष्ठित अशा सह्याद्री विद्यालयामध्ये त्यांनी भाऊसाहेब गुंजाळ पाटील सह्याद्री विद्यालयामध्ये प्राचार्य पदापर्यंत ते गेले आणि त्या प्राचार्य पदावरून आज ते निवृत्त होत आहेत. त्यांनी त्यांच्या संपूर्ण उभ्या आयुष्यामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने संस्थेची सेवा केली, विद्यार्थ्यांची सेवा केली, सगळ्या समाजाची सेवा केली, सगळ्या विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम केलं आणि अतिशय सामान्य परिवारात जन्माला येऊन देखील त्या परिस्थितीची जाण ठेवून त्यांनी सगळ्या मुलांना एक वेगळ्या पद्धतीची मदत करण्याचं काम केलं. मितभाषी असलेल्या खेमनर सरांना मी भावी आयुष्यासाठी, पुढील आयुष्यासाठी त्यांना दीर्घायुष्य परमेश्वर देव, चांगलं आरोग्य देव आणि त्यांच्या हातून अजून समाजाची सेवा घडो अशा शुभेच्छा देतो.
जी व्यक्ती निरपेक्ष आणि निस्वार्थी भावनेने आपलं कर्म करत राहतो त्याला मोक्ष प्राप्त होत असतो. त्याला मोक्ष प्राप्त होण्यासाठी दुसरं काही करण्याची गरज नाही, कारण आपल्या सगळ्या धर्मशास्त्रामध्ये मोक्ष ही सर्वोच्च अशी त्या ठिकाणी उपलब्धी मानली जाते. आणि मला असं वाटतं की के जी सरांनी, खेमनर सरांनी हे निरपेक्ष आणि निर्लसपणाने अत्यंत निस्वार्थीपणाने सेवा केली. हे खरं आहे की आम्हाला नेहमीच प्रश्न पडतो की अरे सह्याद्री हे एवढं मोठं इंग्लिश मीडियम ज्युनियर कॉलेज, हजारो मुलं तिथे आहेत, तेव्हा या संस्थेचं प्राचार्य पद देताना मनामध्ये नेहमी काळजी असते की बाबा चांगलं प्राचार्य त्या ठिकाणी मिळालं पाहिजे. आणि म्हणून मी चिंतेत होतो. त्यावेळेस सर्वांनी सुचवलं की हे के जी खेमनर सर हे अत्यंत प्रामाणिक, चांगले आहेत, भरपूर काम करणारे आहेत. आणि म्हणून सरांची आम्ही तिथे नेमणूक केली आणि त्यांनी या संपूर्णपणे 2 वर्ष त्याला खूप चांगला न्याय दिला. सर्वांनीच वर्णन केलं की सकाळी 6ला आलेली व्यक्ती त्या ठिकाणी संध्याकाळपर्यंत अविरत काम करत राहतात. अतिशय नम्र, अतिशय सोज्वळ, इतके सोज्वळ की कुणाला रागवत पण नव्हते सर, कधीच कुणाला रागवले नाही. ते इतकं चांगलं व्यक्तिमत्व सरांचं आहे आणि गणिताचं त्यांनी अध्यापन केलेलं आहे, अध्यापनही ते करायचे. इतकं चांगलं उत्तम पद्धतीने त्यांनी आपलं कर्तव्य पार पाडलेलं आहे. आणि मला असं वाटतं की जो आपला अत्यंत अशा प्रामाणिकपणे कर्तव्य पार पाडणाऱ्या व्यक्तीला जो काही बहुमान आपण सर्वांनी दिला, त्यांच्यावर स्तुतीसुमन उधळलेले आहेत. मी देखील संस्थेचा या ठिकाणी पदाधिकारी या नात्याने त्यांचं खूप मनापासून कौतुक करतो की खरोखर असे प्राचार्य त्या ठिकाणी मिळणं अवघड असतं की जे पूर्ण म्हणजे सकाळीच उठायचं आणि आंघोळीला इथे यायचं. त्याचं सगळं जीवनपटच जर आपण पाहिला तर केवळ कष्ट कष्ट कष्ट, अडचणी, पण त्या अडचणी त्यांनी कधी त्याचं भांडवल केलं नाही.
अत्यंत सरळ, अत्यंत निर्मळ, अत्यंत प्रामाणिक आणि अत्यंत कार्यक्षम, मनापासून काम करणारं व्यक्तिमत्व म्हणजे Khemnar sir, KG. Khemnar sir.
इतकं एवढं वर्णन, हे सर्टिफिकेट फार मोठं आहे जीवनामध्ये. एक यशस्वी जीवनामध्ये प्रामाणिकपणे अंतःकरणापासून काम करणे, झोकून देऊन काम करणे, हे सगळ्यात म्हणजे तुम्ही म्हणता परमेश्वराची सेवा, तुम्ही म्हणता देश सेवा, माझ्या मते ही अत्यंत उत्तम अशी परमेश्वराची सेवा तुम्ही केली, देशाची सेवा केली असं म्हणलं तरी वावगं ठरत नाही. कारगिलचा सैनिक, आज कारगिल दिन आहे, कारगिल विजय दिन आहे. आज आपल्या सैनिकांनी ज्या पद्धतीने विजय मिळवला त्याचा हा दिन आहे. त्यांचं आज अभिवादन करायचंय, त्यांना त्यांचं कौतुक करायचं असा दिवस आहे खरं म्हणजे. परंतु ही देश सेवा फार मोठी आहे, परंतु देश सेवेचं वर्णन करायचं ठरलं, परमेश्वराची सेवा करायचं ठरलं तर जो प्रामाणिक आपलं जी जबाबदारी आहे, आपल्यावर जी जबाबदारी, जो जो प्रामाणिकपणे पार पाडतो तो देश सेवा करतो, परमेश्वराची सेवा करतो. नाही तर सकाळी आरती केली, घंटा वाजवून चांगली, आणि दिवसभर उलटा कार्यक्रम केला, काय त्या देवाला पोहोचणार आहे? यांच्यावर सकाळीच येणं मनापासून, म्हणजे सगळे मनापासून सकाळी 6ला एखादा व्यक्ती म्हणतो शाळेत येते, कुलूप उघडायला येतं आणि कुलूप लावायला तिथंच आहे. आता याच्यापेक्षा काय काय म्हणजे त्यांच्या कामाचं वर्णन करावं. इथंच गेले, तिची जबाबदारी चांगली, किती चांगल्या पद्धतीने त्यांनी पार पाडली, आपल्या कुटुंबाची जबाबदारी चांगल्या पद्धतीने पार पाडली. मुलं एक व्यवस्थित पद्धतीनं पुढे जात असताना आपल्याला दिसत आहेत, मुली व्यवस्थित पद्धतीने शिकल्यात, त्या काम करतायत. हे जीवनाचा एक टप्पा झालाय, 58 वर्ष हा एक टप्पा आहे. आता या टप्प्याला 58 वर्षी मुलं बिलं सगळे व्यवस्थित, सेवापूर्ती झाली. आता काय पुढे आता ते करतात, पोरग ते चांगला पाहतो शिटी गाया बिया, तुम्ही त्यात डोकं घाला ना आणखी तिकडून पाडून घ्या, त्याला काही त्रास देऊ नका, मुलींना नका. तुम्ही आता नवं क्षेत्र शोधलं पाहिजे. वयाचं 58 वर्ष म्हणजे काय, आता खरं तब्येत एकदम ठणठणीत असते माणसाची 58 वर्ष. का आता प्राध्यापकांना आता 65 वर्ष केलं, प्राध्यापक खुश झाले असतील 65 वर्षापर्यंत सेवा करायची. अरे पण तू मागचे म्हणतात ना, आता हे 65 म्हणजे आम्ही धुतलो का? 58 का याचं कारणच असं आहे की नवीन नवीन पिढी पुढे आली पाहिजे, हे त्याच्यातला उद्देश असतो. पण आपली तब्येत मात्र चांगली असते आणि तुम्ही असे नशिबाने का सगळं सर्व व्यवस्थित लाईनला बसलेले. अशा वेळेस आता तुम्हाला दोघांपुढं खरी जबाबदारी आणखी काय नवं करता येईल, नवं करण्याचा प्रयत्न तुम्ही केला पाहिजे. खरं म्हणजे अजूनही खूप वाव आपल्या असतो. तुम्ही आता त्या आंबोऱ्याला राहायला जाण्याच्या सेंट्रलमध्येच राहा, आता सरळ गणिताचे क्लासेस चालू करा.
खऱ्या अर्थाने मी सप्टेंबर 1991मध्ये जॉईन झाल्यानंतर त्या काळामध्ये 91 ते 95 या काळामध्ये खऱ्या अर्थाने माझा जो विषय होता बेसिक केमिस्ट्री, त्यामुळं खऱ्या अर्थाने मी विज्ञान शाखेचा विद्यार्थी होतो आणि त्या कालखंडामध्ये खऱ्या अर्थाने माझ्याकडं 5 वर्ष विज्ञान आणि 5वी ते 8वीच्या वर्गाला गणित शिकवण्याची जबाबदारी दिली. आणि खऱ्या अर्थाने 96 साली जेव्हा 10वीचा सिलेबस बदलला त्या काळचे जे मुख्याध्यापक होते रामकृष्ण बालाजी नवले सर यांनी खऱ्या अर्थाने माझ्याकडं इयत्ता 10वीच्या गणित विषयाची जबाबदारी दिली. आणि खऱ्या अर्थानं 1996 ते 2019 या कालखंडामध्ये जवळजवळ 17-18 वर्ष हा जो कालखंड आहे त्या कालखंडामध्ये मी 10वीच्या वर्गाला गणित अध्यापनाचं काम केलं. त्या कालखंडामध्ये खऱ्या अर्थाने विद्यार्थ्यांचे जे निकाल होते ते निकाल थोडे कमी होते, परंतु खऱ्या अर्थाने आम्ही संस्थेमध्ये आता जो गृहवेग प्रकल्प चालू आहे त्याच कालखंडामध्ये मी रात्रीच्या वेळेला जे विद्यार्थी थोडे कमकुवत होते, ज्यांचा अभ्यास थोडा कच्चा होता, अशा विद्यार्थ्यांच्या घरी जाऊन त्या विद्यार्थ्यांना शिकवण्याचं काम केलं. निश्चितच त्या काळामध्ये 10वीचे जे निकाल आहेत ते निकाल उंचावले आणि त्याच कालखंडामध्ये मी जवळजवळ पुणे बोर्डाचा 12 वर्ष म्हणून मी नियामक म्हणून काम केलं. त्याचा मला विशेष फायदा झाला. माझे जे विद्यार्थी आहेत खऱ्या अर्थाने गणित विषयामध्ये त्यांना पैकीच्या पैकी गुण मिळाले आणि याचं खरं श्रेय जे आहे मी नियामक म्हणून काम केल्यामुळं माझे जे अनेक विद्यार्थी आहेत ते त्या ठिकाणी त्यांना विशेष गुण मिळाले. त्यानंतर खऱ्या अर्थाने 1/6/2019 रोजी संस्थेच्या आदेशाने माझी भाऊसाहेब गुंजाळ पाटील सह्याद्री विद्यालयामध्ये पर्यवेक्षक म्हणून मला बढती मिळाली आणि खऱ्या अर्थाने त्या कालखंडामध्ये मी दुपार सत्रामध्ये काम करत होतो, परंतु नंतर कोविडचा जो काळ आला त्या कालखंडामध्ये मी सकाळ आणि दुपार सत्राचं काम केलं. त्या कालखंडामध्ये माजी प्राचार्य अशोकराव गुंजाळ सर, त्याचप्रमाणे MY sir यांच्या नेतृत्वाखाली मला काम करण्याची संधी मिळाली. नगरपालिका शिक्षण मंडळाच्या वतीने सुद्धा त्या ठिकाणी ज्या काही अडचणी येत होत्या त्याही मला त्या ठिकाणी त्यांनी सहकार्य केलं आणि सर्वच शिक्षक वृंद जे आहे त्यांनी खूप चांगलं काम केल्यामुळं खऱ्या अर्थाने मी माझी ही 2 वर्षाची सेवा जी आहे ती पूर्ण केली आणि खऱ्या अर्थाने याचं सर्व श्रेय जे आहे ते माझ्या सर्व शिक्षकांना जात आहे. त्याचप्रमाणे आंबोरे या गावामध्ये 28 वर्षे सेवा करताना मला सर्व ग्रामस्थांनी खूप सहकार्य केले, त्या सर्व ग्रामस्थांचंही मनपूर्वक स्वागत करतो. त्याचप्रमाणे पानोडी गावामध्ये काम करत असताना सर्व संस्थांचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी सुद्धा खूप सहकार्य केले. मी सर्वांचं सहकार्य करतो. आज सेवापूर्ती गौरव समारंभानिमित्त सर्वच आजी माजी प्राचार्य, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सर्व व्यासपीठावरील सर्व मान्यवर यांनी वेळात वेळ काढून या ठिकाणी माझ्या सेवापूर्ती कार्यक्रमात सदिच्छा भेट देऊन माझी या ठिकाणी संगमनेर नगर परिषदेच्या नगराध्यक्ष अनुराधाताई तांबे आलेले आहेत, यांचंही मनपूर्वक स्वागत करतो आणि एकंदरीतच सर्वांचंच या ठिकाणी स्वागत करतो.
कार्यक्रमाचं प्रास्ताविक उपप्राचार्य संजय सुरशे यांनी केलं, तर सूत्रसंचालन गणेश गुंजाळ यांनी करून सर्वांचे आभार सुरेखा दिघे यांनी मानले. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.